नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi Naukri YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पहा महाराष्ट्र पोलीस भरती सराव प्रश्नसंच पाहणार आहोत. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पहा मागील वर्षी पोलीस भरतीमध्ये जे काही विचारण्यात आलेले महत्त्वाचे प्रश्न होते आणि सोबतच 2024 मध्ये सुद्धा विचारण्यात आलेले काही महत्त्वाचे प्रश्न आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये रिव्हिजन म्हणून घेण्यात येत आहेत. मित्रांनो, हा जो प्रश्नसंच असणार आहे हा मुंबई पोलीस सराव प्रश्नसंच भरतीसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ ठरणार आहे. त्यामुळे आपल्याला या व्हिडिओची PDF जर डाउनलोड करायची असेल तर Marathi Naukri या नावाने आपलं टेलिग्राम आहे, सोबतच आपला WhatsApp group देखील आहे. दोघांच्याही लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत, त्या ठिकाणी जाऊन आपण जॉईन करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या Marathi Naukri YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न पहिला आहे, भारतीय घटनेच्या कोणत्या कलमानुसार भारतात निवडणूक आयोगाची रचना करण्यात आली आहे? मित्रांनो, प्रश्नाचं जर उत्तर येत असेल तर 3 ते 5 सेकंदामध्ये प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आपण कमेंट करून द्यायचं आहे, कारण या व्हिडिओमध्ये जे काही प्रश्न घेतलेले आहेत हे सर्व प्रश्न इम्पॉर्टंट असणारे प्रश्न आहेत आणि यापूर्वी विचारण्यात आलेले भरतीसाठी हे महत्त्वाचे प्रश्न आहेत. त्यामुळे लक्षात ठेवायचं, या ठिकाणी प्रश्न काय आहे, राज्य घटनेचं असं कोणतं कलम आहे की त्या कलमानुसार निवडणूक आयोगाची रचना जी आहे ती करण्यात आली आहे. या प्रश्नाचं उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक 2, तर कलम 324. पहा, कलम 324 नुसार निवडणूक आयोगाची रचना आहे. पर्याय क्रमांक 2 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 2 आहे, केंद्र सरकारने किती वर्षाहून अधिक आयुष्यमान असलेली वाहने भंगारात काढण्याचे धोरण जाहीर केलेले आहे? पहा, या ठिकाणी प्रश्न लक्षात घ्यायचा आहे. तर हा प्रश्न कशासाठी आहे, जे सेंट्रल गव्हर्नमेंट आहे तर सेंट्रल गव्हर्नमेंटने एक नवीन रूल काढला आहे की त्यामध्ये काय सांगितलंय की जर एखाद्या वाहनाचं जर वय 15 वर्ष, लक्षात ठेवा या प्रश्नाचं उत्तर देखील 15 आहे पहा पर्याय क्रमांक 4. तर नियम काय आहे, जर तुम्ही एखादं वाहन घेतलं आणि ते वाहन घेतल्याच्या नंतर जर ते 15 वर्ष तुम्ही वापरलं, म्हणजे त्याची जी लिमिट आहे वयाची लिमिट 15 वर्ष, तर ती 15 वर्ष वाहन वापरल्याच्या नंतर त्याला भंगारात काढण्याचं जे धोरण आहे हे केंद्र सरकारने सुरू केलेलं आहे. किती वर्ष आहे तर 15 वर्षापेक्षा अधिक. पर्याय क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 3 आहे पहा, ग्रामपंचायत सदस्य राजीनामा द्यायचा असल्यास त्यास तो डॅश यांच्याकडे सादर करावा लागतो. जे ग्रामपंचायत सदस्य असतात जर त्यांना आपल्या पदाचा राजीनामा जर द्यायचा म्हटलं तर ते खालीलपैकी कोणाकडे तो राजीनामा सादर करत असतात? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक 2, तर सरपंचाकडे. लक्षात ठेवा, ग्रामपंचायत सदस्य हे जे आहेत सदस्य हे आपल्या पदाचा राजीनामा जो आहे तो सरपंचाकडे देत असतात. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 4 आहे पहा, मुस्लिम धर्मीयांचे पवित्र ठिकाण मक्का हे जे आहे हे कोणत्या देशामध्ये स्थित आहे? लक्षात ठेवा, मुस्लिम धर्मासाठी प्रसिद्ध असणारं ठिकाण आहे मक्का आणि हे मक्का कोणत्या देशामध्ये आहे?
तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पर्याय क्रमांक 1, तर सौदी अरब किंवा सौदी अरेबिया या देशामध्ये आहे पहा मक्का. लक्षात ठेवायचं आहे, पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 5 आहे, राष्ट्रीय स्तरावरील NSG याच्या धर्तीवर महाराष्ट्र राज्यातील विशेष पोलीस दल खालीलपैकी कोणते आहे? पहा, जर राष्ट्रीय स्तरावरती कोणता आहे, NSG आहे, हे एक पथक आहे किंवा आपण त्याला कमांडो पथक म्हणू शकतो. तर त्याच बेसिसवर असणारं आपल्या महाराष्ट्र हे जे आहे हे कोणत्या ठिकाणी आहे, सेंट्रल गव्हर्नमेंट ठिकाणी. आणि आपल्या स्टेट गव्हर्नमेंट म्हणजे महाराष्ट्र या ठिकाणी कोणतं पथक आहे की ते NSG सारखं काम करतं? तर या प्रश्नाचं उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक 3, तर फोर्स 1 हे जे आहे हे महाराष्ट्रामध्ये आपल्या NSGच्या धर्तीवर स्थापन करण्यात आलेलं विशेष पोलीस दल आहे. यामध्ये जे SRPF आहे पहा, SRPF हे स्टेटसाठी असतं आणि CRPF हे जे आहे हे सेंट्रल गव्हर्नमेंटसाठी असतं. लक्षात ठेवा, SRPF state reserve police force आणि CRPF central reserve police force. आणि फोर्स 1 हे जे आहे हे विशेष पोलीस दल आहे जे NSGच्या धर्तीवर आधारित आहे. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 6 आहे, केंद्र सरकारने प्रजनन आरोग्य व बाल आरोग्य या कार्यक्रमास कोणत्या वर्षी सुरुवात केलेली आहे? मित्रांनो, हा प्रश्न आपल्याला आरोग्य विभागामध्ये सुद्धा विचारण्यात आला होता आणि हा प्रश्न आपल्याला 2019ला म्हणजे 18ला जी भरती झाली त्यामध्ये सुद्धा हा प्रश्न पोलीस भरतीमध्ये विचारण्यात आलेला होता. केंद्र सरकारने प्रजनन आरोग्य व बाल आरोग्य या कार्यक्रमास कोणत्या वर्षी सुरुवात केलेली आहे? या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पहा पर्याय क्रमांक 2, तर 1996. किती? 1996 या वर्षी सुरुवात केलेली आहे. ऑप्शन क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 7 आहे, खालीलपैकी पंकज या शब्दाचा प्रचलित असणारा अर्थ कोणता आहे? पहा, पंकज या शब्दाचा प्रचलित अर्थ म्हणजे काय, तर याला समान अर्थाचा, लक्षात ठेवा, समानार्थी शब्द काय आहे पंकज या शब्दाला. मित्रांनो, असेच आपण महत्त्वाचे असणारे 200 समानार्थी शब्द घेतलेले आहेत, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे आणि हेच प्रश्न आपल्याला नेहमी विचारण्यात आलेले आहेत. तर पंकज हा जो शब्द आहे याला कमळ हा शब्द समानार्थी आहे. पर्याय क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. लक्षात ठेवा, यासाठी नाही, सापासाठी सर्प, नाग असे शब्द आहेत, पण कमळ जे आहे ते पंकज याला समान अर्थाचा शब्द आहे. प्रश्न क्रमांक 8वा आहे, 17 जून 1948 ला घोषित करण्यात आलेल्या भाषावार प्रांतरचना आयोगाचे अध्यक्ष कोण होते? लक्षात ठेवायचंय, भाषावार प्रांतरचना आयोग हे जे आहे हे 17 जून 1948 ला घोषित करण्यात आलं होतं, तर त्याचे अध्यक्ष आपल्याला विचारले आहेत आणि त्याचे अध्यक्ष कोण होते, तर न्यायमूर्ती SK दार हे जे आहेत हे त्याचे अध्यक्ष होते. पर्याय क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 9 आहे, एकादशीच्या घरी शिवरात्र या म्हणीचा किंवा या म्हणीच्या अर्थाशी जास्त जुळणारी म्हण कोणती आहे? पहा, या ठिकाणी म्हण दिली आहे एकादशीच्या घरी शिवरात्र, तर याला समान असणारी म्हण किंवा याच अर्थाशी जास्त जुळणारी म्हण खालीलपैकी कोणती आहे?
या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक 3, तर दुष्काळात 13वा महिना आणि एकादशीच्या घरी शिवरात्र या ज्या दोन म्हणींचा अर्थ आहे जवळपास हा अर्थ सारखा येत आहे, लक्षात ठेवायचा आहे. दुष्काळात 13वा महिना म्हणजे काय, तर आधीच काही प्रॉब्लेम असतील आणि त्यामध्ये अजून काही प्रॉब्लेम, म्हणजे एकादशीच्या घरी शिवरात्र सेम अर्थ तसाच होईल. जर तुमच्याकडे आधीच काही अडचणी असतील तर त्या अडचणीमध्ये अजून अडचण वाढणे किंवा भर होणे म्हणजे त्याला म्हणतो आपण दुष्काळात 13वा महिना. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 10 आहे, महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या शहराला ऑरेंज सिटी म्हणून ओळखले जाते? पहा महाराष्ट्रातील ऑरेंज सिटी हे जे आहे हे कोणतं शहर आहे? या प्रश्नाचं मित्रांनो योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 1, तर नागपूर हे जे आहे, लक्षात ठेवा नागपूर आपलं महाराष्ट्र राज्याची उपराजधानी आहे नागपूर, आणि नागपूर या शहराला ऑरेंज सिटी, कोणती ऑरेंज सिटी म्हटलं जातं नागपूर या शहराला. आणि आपलं जर महत्त्वाचा अजून एक प्रश्न विचारला जातो की भारत जो आहे आपला भारत देश, तर भारत देशाचं मध्य ठिकाण जे आहे ते देखील नागपूर या ठिकाणी आहे. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल ऑरेंज सिटी नागपूर. प्रश्न क्रमांक 11 आहे, स्वामी विवेकानंद यांनी रामकृष्ण मिशन याची स्थापना कोणत्या वर्षी केली होती? मित्रांनो यावरती आपल्याला दोन प्रश्न विचारले जातात. पहिला प्रश्न विचारला जातो की रामकृष्ण मिशनची सुरुवात किंवा स्थापना जी आहे ती कोणी केली आहे? पहा रामकृष्ण मिशन हे जे आहे हे स्वामी विवेकानंद यांनी स्थापन केलेलं आहे. आणि या ठिकाणी प्रश्न काय विचारलाय की रामकृष्ण मिशनची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली, तर ती करण्यात आली पहा 1897 या वर्षी. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल 1897 या साली रामकृष्ण मिशनची जी स्थापना आहे ही स्वामी विवेकानंद यांनी केलेली आहे. प्रश्न यानंतरचा आहे, आंतरराष्ट्रीय वाररेषा खालीलपैकी कोणत्या महासागरावरून गेलेली नाही? पहा ऑप्शनमध्ये जे महासागर दिलेले आहेत तर त्यापैकी असा एक महासागर आहे की त्यावरून आंतरराष्ट्रीय जी वाररेषा आहे ही गेलेली नाही. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पहा पर्याय क्रमांक 3, तर अटलांटिक महासागर जो आहे अटलांटिक ओशन यावरून आंतरराष्ट्रीय वाररेषा गेलेली नाही. यामध्ये प्रशांत महासागर, आर्क्टिक महासागर आणि अंटार्क्टिका या तीनही महासागरावरून आंतरराष्ट्रीय वाररेषा ही जात आहे. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 13 आहे, डोळ्यांचे आरोग्य नीट ठेवण्यासाठी प्रामुख्याने कोणत्या जीवनसत्वाचा उपयोग होतो? पहा डोळ्यांचं आरोग्य नीट ठेवण्यासाठी म्हणजे खालीलपैकी असं कोणतं व्हिटॅमिन आहे जे डोळ्यांच्या आरोग्यासाठी हे महत्त्वाचं आहे, तर ते व्हिटॅमिन आहे पर्याय क्रमांक अ, तर जीवनसत्व अ म्हणजेच पर्याय क्रमांक ए, व्हिटॅमिन ए. पहा व्हिटॅमिन हे ए जे आहे हे गाजर जे आहे, गाजर आपलं गाजर तर गाजरामधून सुद्धा मिळतं आपल्याला व्हिटॅमिन ए, आणि त्यामुळे एक म्हण सुद्धा आहे, म्हण म्हणण्यापेक्षा आपण एक स्लोगन म्हणू शकतो, तर गाजर खाओ आखे चमकाओ, म्हणजे गाजरामध्ये व्हिटॅमिन ए जे असतं हे जास्त प्रमाणात असतं आणि व्हिटॅमिन ए मुळे डोळ्याचं जे आरोग्य आहे ते नीट राखण्यासाठी मदत होते. लक्षात ठेवा यामध्ये कोणते कोणते आजार असतात ते देखील लक्षात ठेवायचे.
व्हिटॅमिन एच्या कमतरतेमुळे आपल्याला रात आंधळेपणा होतो. रात आंधळेपणा कशामुळे होतो? व्हिटॅमिन एच्या कमतरतेमुळे. व्हिटॅमिन बीच्या कमतरतेमुळे एक रोग आहे पहा बेरी बेरी. व्हिटॅमिन बीच्या कमतरतेमुळे बेरी बेरी होतो. व्हिटॅमिन सी किंवा जीवनसत्व क च्या अभावी कोणता होतो? तर स्कर्वी हा आजार आहे, हा व्हिटॅमिन सी च्या कमतरतेमुळे होतो. व्हिटॅमिन डी च्या कमतरतेमुळे आपल्याला पहा मुडदूस हा जो आजार आहे बालकांमध्ये जास्त प्रमाणात दिसून येतो, तर मुडदूस हा आजार व्हिटॅमिन डी च्या कमतरतेमुळे होण्याचा धोका असतो. पर्याय 1 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 14 आहे, राज्याची पुनर्रचना किंवा संघराज्य संबंध यांच्याशी संबंधित आयोग व समित्या खालीलपैकी कोणत्या आहेत? मित्रांनो, हा प्रश्न महत्त्वाचा आहे. या ठिकाणी प्रश्न असा विचारला आहे की खालीलपैकी अशी कोणती समिती किंवा असा कोणता आयोग आहे की ते आयोग राज्याची पुनर्रचना किंवा संघराज्य संबंधाशी निगडित आहे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक 4, तर वरील सर्व. वरील सर्व म्हणजे पहा JVP समिती, सरकारिया समिती आणि राजमन्नार समिती हे जे समिती किंवा आयोग आहेत तर ह्या सर्वांचा संबंध जो आहे संघराज्य संबंध किंवा पुनर्रचना, राज्याची पुनर्रचना करणं याशी संबंधित आहे. ऑप्शन क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 15 आहे, खालीलपैकी कोणता दिवस मराठी राजभाषा दिन म्हणून साजरा केला जातो? मराठी राजभाषा दिन जो आहे हा कोणाच्या जन्मानिमित्त साजरा केला जातो हे मला तुम्ही कमेंट करून सांगा. आणि मराठी राजभाषा दिन हा जो आहे हा 27 फेब्रुवारी या दिवशी साजरा केला जातो. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. आणि 27 फेब्रुवारी खालीलपैकी म्हणजे 27 फेब्रुवारी हा जो दिवस आहे हा कोणाचा जन्मदिन आहे आणि त्यांच्या जन्मदिनानिमित्तच मराठी राजभाषा दिन जो आहे तो साजरा केला जातो, ते व्यक्तिमत्व कोण आहे या प्रश्नाचं उत्तर मला कमेंट करून सांगायचं आहे. प्रश्न क्रमांक 16 आहे, धाराशिव जिल्ह्यातील जरबेरा फुलांचे खालीलपैकी कोणत्या नावाने नामकरण करण्यात आलेले आहे? पहा या ठिकाणी जर जुना प्रश्न आपल्याला हा विचारलेला आहे त्यामध्ये धाराशिवच्या ऐवजी उस्मानाबाद असं नाव दिलेलं आहे. पहा उस्मानाबाद या ठिकाणी काय आहे धाराशिव नाव. तर धाराशिव जिल्ह्यामध्ये जरबेरा फुलाचं एक म्हणजे फुल आहे जरबेरा, तर त्याचं नाव बदलून काय नाव ठेवण्यात आलेलं आहे? तर जरबेराचं नाव बदलून त्याला उपळी असं नाव ठेवण्यात आलेलं आहे. पर्याय क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 17 आहे, सावित्रीबाई फुले यांची जयंती खालीलपैकी कोणत्या दिवशी साजरी केली जाते? पहा सावित्रीबाई फुले जयंती कधी साजरी केली जाते? मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर जवळपास सर्व विद्यार्थ्यांना यायला हवं, कारण हा प्रश्न खूप महत्त्वाचा प्रश्न आहे आणि आतापर्यंत भरपूर वेळा विचारलेला देखील प्रश्न आहे. तर 3 जानेवारी हा जो दिवस आहे या दिवशी बालिका दिन साजरा केला जातो. त्या दिवशी असते पहा सावित्रीबाई फुले यांची जयंती आणि यांच्या जयंतीनिमित्त बालिका दिन हा साजरा केला जातो. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक 18 आहे, नारवा ही नदी कोणत्या दोन देशांमधील वादग्रस्त नदी आहे? पहा, नारवा ही एक नदी आहे, पण ही नदी अशा दोन देशांच्या मधोमध आहे किंवा या दोन देशाच्या बॉर्डरवरती आहे की त्या नदीमुळे त्या दोन देशामध्ये वाद सुरू आहे किंवा ती वादग्रस्त नदी म्हणून घोषित केलेली आहे. तर ते दोन देश कोणते आहेत या ठिकाणी लक्षात ठेवायचे. आपल्याला माहित असणं गरजेचं आहे की नारवा ही नदी कोणत्या देशाच्या जवळ आहे, तर ती रशिया या देशाच्या जवळ आहे. म्हणजेच रशिया आणि इस्टोनिया हे जे दोन देश आहेत, पहा रशिया आणि इस्टोनिया, तर या दोन देशांमधील असणारी वादग्रस्त नदी आहे नारवा. ऑप्शन क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, खालीलपैकी कोणती नदी काही क्षेत्रामध्ये पुणे आणि सोलापूर व पुणे आणि अहमदनगर म्हणजेच अहिल्यादेवी नगर या जिल्ह्यांची नैसर्गिक सीमा आहे? पहा, प्रश्न थोडासा इम्पॉर्टंट आहे पहा मित्रांनो, कारण नदी प्रणाली महाराष्ट्रातील जी आहे त्यामध्ये हा खूप वेळा विचारण्यात आलेला प्रश्न आहे, त्यामुळे प्रश्न हा थोडासा इम्पॉर्टंट आहे. अशी कोणती नदी आहे की जी काही क्षेत्रामध्ये पुणे आणि सोलापूर आणि पुणे आणि अहमदनगर या दोन जिल्ह्यांची नैसर्गिक सीमा आहे? याचं उत्तर होईल पर्याय क्रमांक 3, तर भीमा नदी हे आपलं योग्य उत्तर असणार आहे. यानंतरचा प्रश्न आहे, नंदादेवी राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी किंवा डॅश या राज्यात चमोली या जिल्ह्यामध्ये स्थित आहे. या ठिकाणी तयार होणारे दोन प्रश्न लक्षात ठेवायचे. यावरती आपण पहा अजून एक तिसरा प्रश्न देखील तयार करू. पहिला प्रश्न काय आहे की नंदादेवी उद्यान हे खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? तर उत्तर काय असणार आहे त्याचं पर्याय क्रमांक 2, तर उत्तराखंड. पहा, उत्तराखंड या राज्यामध्ये आहे. आपल्याला उत्तराखंड राज्यातील जर जिल्हा विचारला तर जिल्हा आहे पहा त्याचा चमोली, लक्षात ठेवायचं आहे. कधी कधी असाही प्रश्न विचारला जातो की आपल्याला काय दिलं जातं, एक राज्य आणि राज्यामधील खाली दिलेले जातात उद्यानाचे नाव ऑप्शनमध्ये, तर खालीलपैकी कोणतं उद्यान उत्तराखंड राज्यामध्ये आहे असा आपल्याला प्रश्न एक वेळा विचारण्यात आलेला आहे. तर ते आहे पहा नंदादेवी राष्ट्रीय उद्यान उत्तराखंड राज्यातील चमोली या जिल्ह्यामध्ये आहे. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. तर मित्रांनो, हे होते महत्त्वाचे 20 प्रश्न आणि हे 20चे 20ही प्रश्न लक्षात ठेवा, इम्पॉर्टंट असणारे प्रश्न आहेत, कारण यामध्ये आपण काय केलेलं आहे, चालू घडामोडी सोबतच पहा यामध्ये जुने झालेले प्रश्न आणि 2024ला जे आपल्याला भरतीमध्ये प्रश्न विचारण्यात आले आहेत त्यातील देखील काही इम्पॉर्टंट प्रश्न आपण घेतलेले आहेत. हे सर्वच्या सर्व प्रश्न आपल्याला येणाऱ्या मुंबई पोलीस भरतीसाठी सर्वात महत्त्वाचे ठरणारे प्रश्न असणार आहेत, त्यामुळे हे प्रश्न थोडेसे लक्ष देऊन पाठ करायचे आहेत. व्हिडिओ जर आवडला असला मित्रांनो तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या Marathi Naukri यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओची PDF फ्रीमध्ये मिळवायची असेल, Marathi Naukri Telegram आहे त्याला आपण जाऊन जॉईन करा, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.